गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. भक्ती अशी करा की देवांना थांबावंच लागेल आपल्यासोबत, पण असं नसतं. गणपती बाप्पाला पण आपले आईबाबा आहे, त्यांना पण आपल्या आईबाबांकडे जाण्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे ते आपल्याबरोबर दहा दिवस का होईना, अकरा दिवस का होईना आपल्यासोबत राहतात. पण आपले देवी देवता गणपती बाप्पा आपल्यासोबत कायम असतात, आपल्याला कायम आपल्याला आशीर्वाद देत असतात. आता जाता जाता विसर्जन सोहळा मी आपल्यापर्यंत आणण्यासाठी सर्वजण पाया पडत असताना छोटेसे क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपलेले आहे, ते आपल्याला दाखवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तर आपण नक्की गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळ्याचं हे दर्शन आपण घेऊ शकतो. गणपती विसर्जनाच्या दिवशी आवर्जून हे एक भजन म्हटले जाते, ते असे की जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुणिया विघ्ने वारुणिया विघ्ने देवा रक्षा विधिना. हे बघा मंडळी, विसर्जना दिवशी जाता जाता सर्वांनी पूजन करून घेतले. चेहऱ्यावर हास्य असलं तरी मनामध्ये खूप हे वाटतं की पुढच्या वर्षी कसं येता येईल, का होईल. आपल्याला सर्व मनामध्ये वेगवेगळ्या भावना असतात. ह्याच वर्षी मला गणपतीला यायला थोडा लेट झालेला, काही कारण असतं, काही आपल्या अडीअडचणी असतात, त्याच्यामुळे गणपतीला मला थोडा यायला उशीर झाला. म्हणून मला गणपतीचे तीन दिवस असे मिळालेले नाही. बाकीचे दिवस मी गणपतीला मिळाले. माहे माहेरी पण धावती भेट घेऊन आलेली मंडळी, त्यातला पण मी छोटासा आपल्याला व्हिडिओ करून दाखवलेला आहे. हे आता माझे चुलत सासू सासरे आहेत. हे गावी दोघे एकटेच असतात आणि एवढं मोठं आमचं पूर्ण एकत्र कुटुंबाचं घर आहे, ते पूर्ण ते सांभाळत असतात. हे पूर्ण घर हे माझे सा सासू सासरे सांभाळत असतात. त्यांना असंच कायम यश मिळू दे. आणि माझी संपूर्ण वायरकर फॅमिली, माझी वायरकरवाडीतील संपूर्ण फॅमिली, माझे माहेरचे, माझे घरचे, माझे आजोळचे सर्व माझे मित्रमंडळी, माझी यूट्यूब फॅमिली, माझे आजूबाजूचे सर्व मित्रमंडळी यांना सुख, समाधान, समृद्धी, यश, विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये यश, मुलांना त्यांना नोकरीधंद्यामध्ये यश, ज्यांना मुलं बाळं होत नसेल त्यांना मुलं बाळं, ज्यांची लग्न होत नसतील त्यांची लग्न, सर्वांच्या मनोकामना गणपती बाप्पाच्या चरणी मागत आहे. आणि गणपती बाप्पा नक्की त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण करतील अशी माझी ह्या गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मोरया.
नाही नाही, बरोबर आहे.
खूप हे होतोय रे, लॉंग होतोय.
हा, बस झालं, एवढा बस झाला.
एवढा बस झाला ना.
हा, एक व्हिडिओ चालू केला, चालू केला रे.
हां, थांबा.
इथे फोटो काढायचा, असं असं क्लिक करायचं.
तू चालू केला ना व्हिडिओ?
हा हा, फोटो.
संपूर्ण वायरकर फॅमिली जेवढी गावी आलेली तेवढ्यांचे यामध्ये चेहरे आपणास दिसत आहे. तीन फॅमिली मुंबईला आहे, बाकीची पाच फॅमिली सर्व आम्ही गावी आलेलो. तर बघा, आपणास मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लहान थोर सर्व एकत्र कुटुंबामध्ये हीच तर खरी मजा असते मंडळी. हे बघा, मस्त असं छान वाटतं कोकणामध्ये. नाहीतरी आपण एक इकडे तर एक तिकडे अशा परिस्थितीमध्ये असतो. गावी येतो तेव्हाच काहीतरी एकत्र असतो. गणपती बाप्पा आता आपल्या आईबाबांकडे निघाले. मी आता जास्त पुढे बोलत नाही आहे. घरातला जो आवाज आहे तो तुम्ही ऐका, कारण आपलं मन दाटून येतं अशा वेळेस.
हा हो.
बाप्पा तिथे आहेत ना आता. आपली आजी येणार, मम्मी येणार.
आई फळं ठेवली फळं.
पुढे बघा आता.
लांबून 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 आपला हा, असू द्या असू द्या.
चांगला अभ्यास.
हा माझा आहे ना. नाही पडलं ना ते. पल्लव तुला पाहिजे.
जरा नील या साईडला ये, नील या साईडला ये.
अरे, हा काकीला पाहिजे.
किती येतं टेम्पून गणपती बाबा बाबा प्रसाद घेऊन आले. लताच्या पिशवीत टाकून लता
मोरया मोरया.
पाय सांभाळून रे, पाय सांभाळून घात लाव रे.
साई मॉल बाहेर झाले. चल भाई चल.
गौरी माते की जय.
हा टेम्पो. आपण चाललोय बाप्पा ना तुमचं. आपण चाललोय बाप्पा. नाही, अजून एक होता.
आणि कोणती काढवाय तिचे गजरा. मंगळसूत्र आहे ना, हे काढ, हे काढ, हळूहळू काढ. हो, घरी नाही.
नाही शकत आपण.
जपून ठेवायचं ना.
फुलं नाही आणली ना? ही बघ काय शिरड्याची.
हे बघ खूप फुल.
धर देऊया फुल घाल. अगरबत्ती घाल, साडी घाल.
घेऊ उंदराला उचलून घेऊ.
बाबू आहे ना तुझ्यासारखा छोटा छोटा. असं सरकवून ठेव, पाच ठेवू.
हा के यांचा ते धोत्रे काय कोण आहे ते केसरकर, सॉरी केसरकरां, केसरकरांचा.
तुम्ही जाताय पलीकडे?
आम्हाला होडी आहे ना, होडी.
मी इकडे मागतो एक बरोबर मला.
हा, बोल काय. टिकव आलं कोण आहे?
चले छोटे दमलं.
चला आता मंडळी, आता कोकणात भेटूया पुढच्या गणपतीच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया. गणपती विसर्जन थोडं करून आम्ही आपलं निघालो.